तब्येत सुधारली होती, त्यासाठी रॅली होती. तर ते हां, तुळजापूरला ते राजभाऊचं घर नाही पलीकडं, त्याच्या घरापुढं तिथं हल्ला झाला तिथं.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त निघाल्यानंतर महाराष्ट्रातील असंख्य तरुणांनी काही नवस वगैरे बोलले होते.
हां, आपला पोरावर जरा सरसायचा अजय देशमुख म्हणून आहे, त्याच्यावर हल्ला झाला. ते हां, त्याला मारलंय.
त्याच्यापैकी एक आबासाहेब देशमुख यांचा एक नवस होता की पायी दिंडी परळीहून घेऊन जाऊन एक तारखेला मनोज जरांगेच्या वाढदिवसाची तुळजापूरच्या देवीची पूजा वगैरे करायची असा त्यांचा नवस होता.
आता इथं लोक बसले सगळे रस्त्यावर, ते तुम्हाला न्यूजसाठी. हां, रस्त्यावर सगळं त्यासाठी तुम्हाला.
या नवस जात असताना सर्व ते जसं दत्ताभाऊंनी सांगितलं, महापुरुषांना सगळ्यांना अभिवादन करून निघाल्या रॅलीला की जाणीवपूर्वक कुठं खोडसाळपणानं एखाद्या तरुणाला अडवायचं आणि त्याला मारायचं. मी या ठिकाणी प्रशासन असेल किंवा आमचे राज्यकर्ते असतील, मी मुंडे साहेबाला सुद्धा एक नम्र विनंती करतो की परळीचं जे भयभीत झालेलं वातावरण हे थांबवा साहेब. हे कुणासाठीही बरं नाही, या गावासाठी बरं नाही, या शहरासाठी बरं नाही, या मतदारसंघासाठी बरं नाही किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही वातावरण बरं नाही. शेवटी माणसं जगत असताना, वाढत असताना रोज राजकारण करण्यात काही मजा नाही. आणि राज्य राज राजकारणच करायचं असेल तर तुम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलंय. गेल्या वेळेस आता ही जी आता जी यात्रा जी बसली, या यात्रेतले सगळे तुमचे मतदारच आहेत. डायरेक्ट धनंजय मुंडेले मतदान दिलेलेच लोक आहेत ती सगळे. त्याच्यात कुणी विरोधातलं आहे का? कुणी कुणाला मतदान केलं तुम्ही गेल्या वेळेस? धनंजय मुंडेला मतदान. कुणाला कुणी मतदान केलं होतं तुम्ही? कुणाला केलंय? मुंडे साहेब ही मतदार आहे तुमचा. मतदाराला जर कुत्र्यांनी मारायला तुम्ही तर कशासाठी म्हणजे राजकारण करता? तुम्हाला करायचं काय साध्य? तुम्हाला दिसेल त्याला याला मारा काय? परळीत आमची अशी इच्छा आहे की मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो, वरी सुद्धा आय जी असतील, एस पी असतील, डीवाय साहेब असतील, पी आय साहेब असतील, जरा थोडा तरी पोलिसाचा धाक ठेवा, थोडं पोलीस प्रशासन थोडं काम करा. कायदा ही गोष्ट राहू द्या ना. तुम्ही कायदा जर संपवून टाकीत असताल तर मग ही काय शेवटी बिहारच्या पुढे जायची वेळ आली साहेब. सर्वसामान्य माणूस इथला भयभीत झालाय. आता हे राजभाऊ फड आहेत, ही काय मराठीचे आहेत का? हे बी त्यांचा ह्या दिंडीचा सत्कार करत होते. हा ही जातीवाद आणला कुठला? कोण जातीवादी आहे? मराठा समाज कवाच जातीवादी नव्हता ना, कुठेही होणार नाही. आता थोडं मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून या आरक्षणाची एक लढाई आहे. मराठा सर्वसामान्य मा गरजवंत मराठ्याचा लढाई, सर्वसामान्य माणूस ज्या माणसा होरपळलेत, कामधंदा नाही, उद्ध्वस्त झालेत, कुटुंब बेचिराग झालेत, कुणाला ही नाही, तो वर्ग या ठिकाणी एक लढ्यामध्ये आलाय आणि योगायोगानं आरक्षण भेटलंय. कुणबी सर्टिफिकेट बऱ्या बऱ्यापैकी लोकांचे आता कुणबी सर्टिफिकेट निघालेत. काल आणखीन आरक्षण ही केलंय. काल आता व्हॅलिडिटीला सहा महिने वेळ वेळ वाढवून दिलाय. प्रत्येक माणसाला काय आनंद वाटतोय, बा चला काहीतरी एक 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 घटना घडायल्यात, चला समाजाच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागत्याल. अहो मराठ्याचे गावागावात शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे पोरं आहेत ज्यांचे लग्न होईना गेलेत, नोकरी नाही, कामधंदा नाही, काही नाही, नुसतं दिशी इकडे इथे सगळं वाह्यात टीम सगळ्या निर्माण झाल्यात. म्हणून आम्हाला आणखीनही आम्हाला ही काही विषय काय राजकारणाचा नाही, हे राजकारणाच्या पुढचा विषय की याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं.